विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. फेब्रुवारी 2023 मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरीव मानधनवाढ, मासिक पेन्शन या व अन्य मागण्यांसाठी संप केला होता व तो केवळ 9 दिवसात मिटला. त्यावेळेस अंगणवाडी कर्मचाऱ्यांना झालेली रुपये 1500, 1250 व 1000 मानधनवाढ 5 वर्षानंतर होत असल्यामुळे वाढत्या महागाईच्या मानाने फारच अल्प होती. परंतु अन्य मागण्यांबाबत विचार करून कृती समितीने ती मान्य केली. परंतु अंगणवाडी कर्मचारी तेव्हा अत्यंत निराश झाल्या होत्या व आजही त्या समाधानी नाहीत. सातत्याने वाढणारी महागाई व त्यांच्याकडून घेतले जाणाऱ्या पुढची पिढी घडवण्याचे तसेच घरोघर सर्वेक्षण करून शासनापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम पाहता हे मानधन पुरेसे नाही हे सगळेच मान्य करतात. शिवाय त्या गेल्या 40 वर्षापासून संघटित झाल्या आहेत व आपल्या न्याय मागण्यांसाठी सातत्याने लढत आहेत. आम्ही 40 ते 45 वर्षाच्या सेवेनंतर तसेच सातत्याने दिलेल्या लढ्यानंतरही इतक्या मागे का, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागील वर्षी दिलेल्या ऐतिहासिक निकालात त्यांची पदे वैधानिक असून त्या शिक्षण अधिकार, अन्न सुरक्षा आदी कायद्याचे पालन करण्यासाठी शासनाचे हात म्हणून काम करतात. शासन जरी त्यांना दिल्या जाणाऱ्या मोबदल्याला मानधन म्हणत असेल तरी ते प्रत्यक्षात वेतनच आहे. तरी त्यांना ग्रॅच्युइटी आदी लाभ मिळण्याचा आहे असे म्हटले आहे. आमच्या महत्त्वाच्या मागण्या आम्ही अनेक वेळा शासनासमोर मांडल्या आहेत, परंतु त्या मान्य न झाल्यामुळे आम्हाला आमच्या खालील मागण्यांसाठी 4 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपावर जावे लागत आहे. आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आपण आमच्या या मागण्या विधानसभेत आवाज उचलावा व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा त्या करीत आहेत. यावेळी तालुक्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत.